A very happy and comfortable journey.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण महाडिक आणि पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नव्या व्हिडिओमध्ये. तर मे महिन्यातील गावाकडची मज्जा ही सिरीज आजपासून चालू होते आणि मी आता चाललो आहे माझ्या गावी. पण यावेळी माझा गावाकडचा प्रवास हा थोडा वेगळा असणार आहे, कारण मी माझ्या गावी शेवरे गाव आहे जे mandangad तालुक्यात आहे, तिथे जाणार आहे वाया malvan आणि सावंतवाडी. सो थोडा आणि ॲक्च्युली आमचे घरचे जी फॅमिली आहे ते उद्या सकाळी निघणार आहेत आणि ते सकाळी डायरेक्टली गावी जाणार आहेत आणि मी आता चाललो आहे काही कामासाठी malvanला आणि तिथून मग गावी पोहोचणार आहे. आणि जे काम आहे ते कदाचित मागच्या व्हिडिओशी संबंधित आहे. मागचा तुम्ही व्हिडिओ पाहिला असेल तर तुमच्या लक्षात येईल की नक्की मी malvanला सावंतवाडीला कशासाठी चाललो आहे आणि तिथून ते काम पूर्ण झाल्यावर मी माझ्या गावी परत निघणार आहे. म्हणजे उद्या मी संध्याकाळी सहा सात वाजेपर्यंत पोहोचेन माझ्या गावी. आणि ज्या प्रवासाला मला आम्हाला नॉर्मली पाच ते सहा तास लागतात त्या प्रवासाला मला जवळपास बारा तेरा तास लागणार आहेत. सो बघा आता हा कसा प्रवास माझा होतो, कारण की मी आता चाललो आहे कोकण कन्या एक्सप्रेसने malvanला, ठाण्याला पोहोचतो आता आणि त्यानंतर मग malvanला जाईन, malvanहून सावंतवाडी आणि सावंतवाडीहून पुन्हा माझ्या गावी शेवरेला mandangadला. आता मी ठाणे स्टेशनवर आलेलो आहे आणि जवळपास सव्वा बारा वाजलेले आहेत आणि समोरून तुम्ही पाहतात कोकण कन्या एक्सप्रेस ठाणे स्टेशनवर येत आहे. आणि आता मी बघतो किती गर्दी आहे, त्यानुसार चढण्याचा प्रयत्न करेन. तिकीट तर मी जनरलचंच काढलेलं आहे. कोकण कन्या एक्सप्रेसमध्ये काय चढायला भेटलं नाही मला, शेवटी मी तुतारी एक्सप्रेस पकडलेली आहे. जवळपास पहाटेचे पाच वाजलेले आहेत आणि आपण आता पोहोचलो आहोत खेड रेल्वे स्टेशनवर. पंधरा मिनटं जवळपास ट्रेन लेट आहे आणि खेड रेल्वे स्टेशनवरही बरेच जण उतरत आहेत. जनरलचं तिकीट काढून स्लीपरच्या डब्यात चढलेलो आहे मी आणि त्यामुळे डोरच्या बाजूलाच बसलेलो आहे. आम्ही तिघं चौघंजण आहोत आणि टी सी वारंवार फिरतो आहे, त्यामुळे थोडी भीती वाटते. दिवस उजाडायला सुरुवात झालेली आहे. आपण क्लिअरली बाहेरचा नजारा पाहू शकतो.
पहाटेचे जवळपास सहा वाजलेत आणि आपण आता पोचलो सावर्डेला आणि बाहेरचंही बऱ्यापैकी दिसू लागलेलं आहे. आरवली रोड स्टेशनला पोचलेलो आहे आणि आता आम्ही थोडं फ्रेश होतो, तोंड वगैरे धुवून चहा पिऊन घेतो. ही सर्व जी माणसं थांबलेली आहेत ती रत्नागिरी दिवा पॅसेंजरसाठी थांबलेली आहेत. जवळपास सव्वा सहा झालेत आणि आपण आता संगमेश्वर रोडला पोहोचलेलो आहोत.
कृपया ध्यान दीजिए, रत्नागिरी से आने वाली दिवा को जाने वाली
जवळपास साडेसातला आपण रत्नागिरीला पोहोचलेलो आहोत आणि अर्धा तास ट्रेन लेट आहे. जवळपास साडेसात वाजलेले आहेत. अजून एखाद तासाचा प्रवास बाकी आहे. पुढचं स्टेशन असेल वैभववाडी. ट्रेन बऱ्यापैकी खाली झालेली आहे, पण तरी पण मी इथेच बसून प्रवास सुरू ठेवलेला आहे. जवळपास नऊ वाजलेत आणि आपण आता वैभववाडी रोड स्टेशन सोडतोय. ही बघा तुतारी एक्सप्रेस. माझा प्रवास इथेच पूर्ण झालेला आहे आणि तीच निघाले पुढच्या प्रवासाला. स्टेशनच्या एंट्रन्सला हे भलं मोठं असं स्ट्रक्चर उभं राहत आहे.
तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे या व्हिडिओमध्ये. माझा प्रवास थोडा आरामदायक नाही झाला, कारण की खूप गर्दी होती. तुम्हाला माहिती आहे मे महिन्यामध्ये कोकणात किती लोकं येतात. त्यामुळे माझा प्लॅन होता कोकण कन्या एक्सप्रेसने यायचा, पण कोकण कन्या एक्सप्रेस ऑलरेडी खूप फुल होती. ॲक्च्युली माझ्याकडे रिझर्वेशन नव्हतं आणि जनरल डब्याचे तिकीट काढले होते मी. जनरल डबे तर फुल होते आणि इवन स्लीपर्स स्लीपर्स डब्यां बोगींमध्येही आतले जे मधले पॅसेज असतात त्यामध्ये लोकं उभी होती. बाहेर एंट्रन्सला जे दरवाजा आजूबाजूला तिथेही माणसं बसली होती. त्यामुळे मी कोकण कन्या एक्सप्रेस जी आहे ती सोडली आणि त्यानंतर तु तुतारी एक्सप्रेस आली. तुतारी एक्सप्रेस पकडली, कारण की मग ती नसती पकडली तर मला माझ्या मते दुसरी कोणती ट्रेन मला भेटली नसती. त्यामुळे माझं इकडे येणं कॅन्सल झालं असतं, दुसऱ्या दिवशी पोस्टपोन झालं असतं. त्यामुळे मी कश तुतारी एक्सप्रेसही फुल होती आणि माझ्याकडे जनरलचं तिकीट असताना मी स्लीपरच्या डब्यामध्ये चढलो होतो आणि दरवाजाच्या बाजूलाच बसून मी पूर्ण प्रवास केला. दरवाजात एक माणूस होता, त्याच्या बाजूला मी बसलो होतो आणि पोझिशन चेंज करून करून पूर्ण रात्र काढली मी. कशी मी थोडीफार झोप घेतली, बऱ्यापैकी तरी इतका काही त्रास झाला नाही, पण ठीक आहे. फायनली पोचलो मी. पावणे दहाला ट्रेन पोचली सिंधुदुर्ग स्टेशनला आणि दहा सव्वा दहापर्यंत मी इथे कुणकवळे गावात पोचलो वहिनींच्या घरी. आणि इकडे येण्याचं कारण म्हणजे ॲक्च्युली मला जायचं आहे गावी, पण इकडे यायचं कारण म्हणजे मागच्या काही व्हिडिओमध्ये मी सांगितलं असेल की आम आमच्या गावी आमचा कॅश्यू प्रोसेसिंग युनिट चालू करण्याचा प्लॅन आहे आणि त्याच्या मशिनरीची ऑर्डर्स आम्ही इथे सावंतवाडीला देण्यात आलेले आहे. गावडे म्हणून आहेत या भागामध्ये अशा प्रकार कॅश्यू प्रोसेसिंग युनिट्स किंवा मशिनरी जे आहेत ते मॅन्युफॅक्चरिंग करण्याचा सुरुवात त्यांनी केली म्हणूया, पायनियर म्हणूया त्यांना. सो त्यांना ऑर्डर दिली होती आणि त्या मशीन्स घेण्यासाठीच मी malvanला आलेलो आहे. सो आता आम्ही थोड्या वेळानंतर, मी तर आता झोप काढणार आहे आणि थोड्या वेळानंतर आम्ही जाणार सावंतवाडीला मशीन वगैरे पाहण्यासाठी आणि पेमेंट करण्यासाठी. आणि त्यानंतर मग उद्या सकाळी आम्ही मशीन्स वगैरे सगळ्या लोड करून आमच्या गावी नेणार आहोत. ज्या दिवसाच्या आम्ही इतके दिवस वर्ष वाट बघत होतो तो दिवस जवळ आलेला आहे आणि आमचं कॅश्यू प्रोसेसिंग युनिटचं स्वप्न सत्यात उतरत आहे. सो माझ्यासाठी आणि माझ्या परिवारासाठी एक आनंदाची गोष्ट आहे. आणि प्रवासात तसं दाखवण्यासारखं काही नव्हतं, कारण की रात्रीचा प्रवास होता. सकाळी जे काही स्टेशन्स आले गेले, टी सी पण येत होते, त्यामुळे थोडं भीती होती. पण झाला प्रवास, फायनली पोचलो मी malvanला. तर हा व्हिडिओ इथेच संपवतो आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या मशिनरी आहेत सावंतवाडी जाऊन पाहणार आहे, त्या मशिनरी तुम्हाला दाखवेन. आणि त्या मशिनरीचा इथून ते आमच्या गाव शेवरे जे mandangad तालुक्यात आहे तिथला प्रवास मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि एकूणच जी आपली मे महिन्याची गावाकडची मज्जा ही सिरीज आता चालू झालेली आहे आणि आता गावचे व्हिडिओ येत राहतील, कारण की दहा बारा दिवस आहे मी गावी. तर त्यासाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. आणि त्याशिवाय आपल्या जुलैमध्ये एक मोठी travel सिरीज येणार आहे, उत्तर भारतातली स्थळ वगैरे मी हळूहळू जे ही सिरी या मे महिन्याच्या सिरीजमधले व्हिडिओ येतील त्यामध्ये एक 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 स्थळ डिस्क्लोज करत जाईन. तर त्यासाठी चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा. तर हा व्हिडिओ इथे संपवतो. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.